श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. महाडमध्ये चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिन साजरा. निवडणूक आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी सुरू. सहा लाख क्विंटल भात खरेदी, पेण तालुका आघाडीवर. वीस मार्चला जागतिक चिमणी दिन साजरा आणि होलिकोत्सवाची जय्यत तयारी सुरू. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर शोभना देशमुख.
संघर्ष केवळ पाण्यासाठी नाही तर माणूस म्हणून जगण्याच्या मूलभूत हक्कासाठी आहे. अस्पृश्यता आणि गुलामगिरीच्या बेड्यातून जखडून गेलेल्या समाजाला समतेच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि समाजाला मानव म्हणून जगता यावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडला वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळ्याचा ऐतिहासिक सत्याग्रह केला. या सत्याग्रहाचा वर्धापन दिन वीस मार्च रोजी महाड येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी लाखो भीमसैनिकांनी दिलेल्या भीमगर्जनाने चवदार तळ्याचा परिसर दुमदुमून निघाला होता. देशाच्या विविध भागातून आलेल्या हजारो अनुयायांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सशस्त्र पोलीस दलांकडून मानवंदना देण्यात आली. बौद्ध पंचायत समिती, Republican Party of India, People's Republican Party, Bahujan Mukti Morcha, Vanchit Bahujan Aghadi, Konkan Republican Party असा विविध आंबेडकर चळवळीतील राजकीय आणि सामाजिक संस्थांच्या अभिवादन सभा यावेळी झाल्या. रायगड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी सुरू आहे. निवडणूक विषयक प्रक्रिया पार पाडताना कोणतीही चूक होऊ नये यासाठी आतापर्यंत सुमारे तीन हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वेळोवेळी प्रशिक्षण देण्यात येत आहे. या प्रशिक्षणामध्ये मतदानाच्या दिवशी मतदान यंत्रे हाताळण्याबाबत असलेल्या तांत्रिक बाबी, मतदान सुरू होण्यापूर्वी उमेदवारांच्या प्रतिनिधीसमोर प्रत्यक्ष मतदानाआधी मॉकपोल घेणे याबाबतची माहिती देण्यात आली. आचारसंहिता लागू झाल्यापासून जिल्ह्यात बहात्तर तासानंतर सुमारे वीस हजार चारशे सत्तावीस बॅनर्स आणि राजकीय पक्षांचे पोस्टर्स काढून टाकले आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाने जिल्ह्यात केलेल्या कारवाईत एक कोटी एकोणीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आचारसंहितेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा प्रशासन, राज्य पोलीस विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग, जीएसटी विभाग, अंमली पदार्थ विरोधी विभाग, पोस्ट विभाग, Indian Coast Guard, airport authority या विविध यंत्रणांच्या माध्यमातून अवैध दारू विक्री, रोख रकमेची हाताळणी याकडे विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. यासाठी विविध पथके स्थापन करण्यात आली आहेत. भाताचे कोठार ही कधी काळी रायगडची ओळख होती. मात्र वाढते औद्योगिकरण आणि शहरीकरणामुळे भात लागवडीखालील क्षेत्र एक लाख हेक्टरपेक्षाही कमी झाले असले तरी आधुनिक शेती आणि अधिक उत्पादन देणाऱ्या भाताच्या जातीमुळे जिल्ह्यात भात उत्पादन कमी झालेले नाही. हेच भात खरेदी केंद्रावर आलेल्या भातावरून दिसते.
जिल्ह्यात चोवीस ठिकाणी हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहेत. तेथे अकरा मार्च पर्यंत पंचवीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांनी पाच लाख एक्क्याऐंशी हजार एकशे सत्तेचाळीस क्विंटल भाताची विक्री केली आहे. यामध्ये पेण तालुका सर्वात आघाडीवर आहे. तिथे एक लाख सेहेचाळीस हजार क्विंटल भाताची विक्री केली गेली. गतवर्षीच्या तुलनेत हा आकडा अधिक असल्याचे सांगितले जाते. वाढते शहरीकरण आणि वाढत्या प्रदूषणामुळे चिमण्यांचं अस्तित्वच धोक्यात येत आहे. त्यामुळे चिवताई पुढील पिढ्यांना केवळ गोष्टी रूपातच पाहायला मिळू नये, तिचं रक्षण आणि संवर्धन व्हावं, तसंच तिला कृत्रिम घरटं मिळावं यासाठी रायगडातील फ्रेंड्स ऑफ नेचर संस्थेच्या वतीनं विविध उपक्रमांच्या माध्यमातून वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिन साजरा करण्यात आला. उरण तालुक्यातील मोठी जुई, सारडे, खोपटे, चिरनेर, फुंडे येथील शाळेतील विद्यार्थ्यांसाठी चिमणी घरटी बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. चिमणीच्या रक्षणासाठी जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रयत्नाचं स्वागत करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यात आज होलिकोत्सव मोठ्या उत्साहात आणि धुमधडाक्यात साजरा होतोय. रायगड पोलीस क्षेत्रात तीन हजार नऊशे पंच्याऐंशी होळ्या लागणार आहेत. यातील दोन हजार आठशे चोपन्न सार्वजनिक तर एक हजार एकशे एकतीस खाजगी होळ्या लागणार आहेत. पंच्याऐंशी ठिकाणी होळी आणि स्थानिक ग्रामदैवतांच्या मिरवणुका निघणार आहेत. उद्या जिल्ह्यात धुलिवंदनाचा सण साजरा होणार आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.